सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोरबगी गावचे बेंगलोरवरून जतला ख्रिसमस सुट्टीनिमित्त गावाकडे येत असताना कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. बेंगलोर जिल्ह्यातील नेलमंगळा तालुक्यातील तळकेरेजवळ ही दुर्घटना घडली. ख्रिसमस सुट्टीनिमित्त हे कुटुंब आपल्या गावाकडे येत होते. यावेळी अचानक कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये पती चंद्रम इगाप्पागोळ, पत्नी थोराबाई, मुलगा गण, मुलगी दीक्षा आर्या, चंद्रम इगाप्पागोळ, भावाच्या पत्नी विजयालक्ष्मी यांचे निधन झाले आहे. चंद्रम इगाप्पागोळ हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोराबग्गी गावातील रहिवासी आहेत. ते बेंगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीत होते. तर नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.